नमस्कार मित्रांनो, मी चित्रकार Swapniil Paatil. तर शेलार स्टुडिओ आयोजित दर रविवारी होणारा हा उपक्रम प्राध्यापक मानसिंग टाकळे सरांचं डेमॉन्स्ट्रेशन हे गेल्या रविवारी झाले. तर त्याची सुरुवात झाली होती, सर आले स्टुडिओत, त्यांनी त्यांची तयारी केली आणि कॉलेजच्या आलेल्या विद्यार्थ्यांना त्यांनी केलेली थंबनेल्स, आधी केलेली स्केचेस दाखवलीत. आणि सर मूळचे प्राध्यापक पेशाने असल्यामुळे ते विद्यार्थ्यांशी खूप लवकर कनेक्ट झालेत आणि छान गप्पा त्यांच्या सुरू झाल्या होत्या. नंदूदादांनी पेपर लावून तयारी सगळी करून ठेवली होती. त्यानंतर Sanjay shelar सरांनी आलेल्या सर्व गेस्ट मंडळी, रसिकांचे, विद्यार्थ्यांचे स्वागत केले आणि मानसिंग टाकळे सरांची ओळख करून दिली. त्यानंतर मानसिंग टाकळे सरांनी त्यांचं काम सुरू केलं. सर कुठल्याही Art कॉलेजमध्ये शिकलेले नाहीत. त्यांचे गुरु प्राचार्य अरविंद मिस्त्री सर यांच्याकडे चित्रकलेचे सरांनी धडे गिरवले. टाकळे सरांनी फिजिक्स विषयामध्ये प्राध्यापक म्हणून बिद्री कॉलेज तसेच युनिव्हर्सिटीमध्ये बरेच वर्ष काम पाहिलं आणि त्यामध्ये पी एच डी सरांनी त्या विषयातून केली. सरांची चित्रकलेची लहानपणापासून आवड असल्यामुळं अरविंद सर त्या काळात त्यांची ओळख झाली आणि सरांच्याकडे बरेच वर्ष ते मार्गदर्शन घेत होते. तर कॉलेजचं कुठलंही शिक्षण न करता प्रॅक्टिस, सातत्य आणि अभ्यास, वाचन ह्या गोष्टीतून सरांनी एक वॉटर कलरवरती हुकूमत मिळवली. सर काम करता करता विद्यार्थ्यांशी बऱ्याच गोष्टी शेअर करत होते, त्यांना त्या प्रोसेसबद्दल सांगत होते. ड्रॉइंग असेल, त्याचबरोबर त्यांचं गेस्चर, कामाचे स्टाईल, हँडलिंग कसं असावं ह्या गोष्टीवरती सर बोलत होते. सरांचे आवडते चित्रकार पॉलराज, अरुणराज हे असून तर त्यांच्यासारखेच विषय हाताळणे हे सरांची आवडती गोष्ट. टाकळे सरांच्या Paintingमध्ये, चित्रामध्ये सातत्याने मोठी झाडं, घरं, शेळ्या, गाई, म्हशी अशा गोष्टी दिसत असतात, काही छोट्याशा फिगर्स. आणि हे बऱ्याच वेळा सर मेमरी चित्र करतात. स्पॉटवरती सर सातत्याने काम करत नाहीत, त्यांना वेळही मिळत नाही. तर सरांचे अशा पद्धतीचं हे वॉटर कलरचं काम तुम्हाला हे डेमॉन्स्ट्रेशन कसं वाटलं नक्कीच कळवा. आणि शेलार स्टुडिओने आयोजित केलेला हा उपक्रम दर रविवारी होत आहे आणि हा दुसरा रविवार टाकळे सरांच्या प्रात्यक्षिकाने बहरून गेला. तर ह्या दिवशी सरांनी दोन Water colour Painting केलीत. तर ह्या व्हिडिओमध्ये मी एकच Water colour शेअर करतो आणि काही दिवसानंतर मी दुसऱ्याही रीलमध्ये दुसरं Water colour Painting सरांचं शेअर करेन. तर बरीच गर्दी जमली होती, मित्रमंडळी, परिवार, विद्यार्थी, बरेच लोक या उपक्रमाला जमले होते. तर मागच्या वेळी पहिलं नंदुदादांचं डेमॉन्स्ट्रेशन झालं, त्यानंतर आता टाकळे सरांचं, यानंतर असेच वेगवेगळे Artist या डेमॉन्स्ट्रेशनला असणार आहेत. मित्रांनो, हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्सद्वारे कळवा आणि माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करून ठेवा. तसेच माझ्या यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा छान उपक्रम सुरू होता, बरेच विद्यार्थी आणि मंत्रमुग्ध होऊन पाहत होते, रसिक बरेच होते आणि सरांनी बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी, अरविंद सरांच्या आठवणी आणि असं त्यांचा चित्रकलेचा प्रवास याबद्दल पण थोडक्यात माहिती दिली आणि त्याबद्दल चर्चा केल्या. तर हे बऱ्यापैकी Painting आता सरांचं कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर आम्ही छोटासा एक चहाचा ब्रेक घेतला आणि सरांनी फायनली चित्रावरती सही मारली. तर हे Painting तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंट्सद्वारे कळवा आणि दुसरा व्हिडिओ सरांचं दुसरा डेमॉन्स्ट्रेशन लवकरच मी शेअर करेन तुमच्याशी, तर बघायला विसरू नका. आणि हे Painting कसं वाटलं नक्कीच कमेंट्सद्वारे कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.